नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता दिवाळीमध्ये आपण भरपूर प्रमाणामध्ये अशा मातीच्या दिव्यांची खरेदी केली होती. आता हे दिवे आपण काय करतो की वापर झाल्यानंतर टाकून देतो, त्याचा काही यूज करत नाही. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन पद्धती या ठिकाणी सांगणार आहे, ज्याचा की तुम्ही रोज उपयोग करू शकतात आणि या मातीच्या दिव्यांमुळे आपलं रोजचं जे अवघड काम आहे ते सोपं कशा पद्धतीने होऊ शकतो तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर वेळ न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. तर सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे माती. तुम्ही या ठिकाणी असे थोडेसे जे वाळूची कण असतात, बारीक रेती असते, तीसुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात किंवा अशा प्रकारे बारीक माती जरी घेतली तरीही चालेल. आणि बघा, अगदी स्वच्छ माती आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये काही गोष्टी ॲड करायच्या आहे. सर्वात आधी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे विम बार, जे की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते. आता ह्या सर्व गोष्टी टाकण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, मी या ठिकाणी अगदी थोड्या प्रमाणामध्ये जे लिक्विड आहे, डिशवॉश लिक्विड, ते या ठिकाणी ॲड केलं. त्यानंतर आपल्याला दोन तीन थेंब जे आहे ते लिंबाचेसुद्धा यामध्ये टाकायचे आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण एक या ठिकाणी मिश्रण तयार करणार आहोत, ज्याचा की आपल्याला रोजच्या कामामध्ये खूप फायदा होणार आहे. आणि बघू शकतात आता लिंबाचा रससुद्धा आपल्याला खूप फायदेशीर ठरणार आहे आणि जो की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये अवेलेबल असतो. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे एक चमचाभर मी मीठ टाकलेलं आहे, जे आपण जेवणाचा म्हणजे भाजीमध्ये वापरतो ते मीठ आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही जी पण कुठली वॉशिंग पावडर यूज करत असाल ती आपल्याला थोडी थोड्या प्रमाणामध्ये यामध्ये वॉशिंग पावडरसुद्धा टाकायची आहे. मग तुम्ही जी पण कुठली कपडे धुण्याची जी पावडर आहे, जी कुठली यूज करत असाल ती पावडर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. सर्व गोष्टी व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायच्या आहे. आणि आता याचा वापर कसा आणि कुठे करायचा ते सुद्धा बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता या ज्या गोष्टी आपण सगळ्या जेवढ्या जेवढ्या गोष्टी यामध्ये टाकल्या त्या सगळ्या क्लिनिंगसाठी खूप फायद्याच्या आहे. आणि बघा, आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अगदी थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मातीचा दिवा घ्यायचा आहे. बघू शकतात मी या ठिकाणी छोटासा दिवा घेतलेला आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण जे आहे बनवलेलं ते व्यवस्थित अशा पद्धतीने टाकायचं आहे. वरतून व्यवस्थित असं पॅक दाबायचं आहे, म्हणजे पूर्ण हे परफेक्ट असं पॅक होईल. या पद्धतीने आपल्याला संपूर्ण दिव्यामध्ये हे जे मिश्रण आपण तयार केलं होतं ते व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने टाकायचं आहे. आता व्यवस्थित आता हे ओलं असल्यामुळे याला थोडा वेळ सुक सुकत ठेवायचं आहे. म्हणजे एक दिवस जरी तुम्ही बाहेर उन्हामध्ये ठेवलं तरीही हे परफेक्ट वापरण्यासाठी तयार होणार आहे. बघू शकता जास्त सुकवण्याची सुद्धा गरज नाही आहे. थोडंसं जरी तुम्ही याला उन्हामध्ये किंवा हवेमध्ये ठेवलं तरीही ते लगेच सुकल्या जातं. आणि बघू शकतात पूर्ण संपूर्ण जे आहे दिव्यांवरती मी या ठिकाणी जे लेवल आहे दिव्याची आणि या मिश्रणाची जी लेवल आहे ती सारखीच यायला हवी. मिश्रण जास्त वरती दिसायला नको, म्हणजे दिव्यासोबतच असायला हवं. आता याचा वापर कसा आणि कुठे करायचा ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये म्हणजे असे भांडे यूज केले जातात, त्यामध्ये कुकर असतं, त्या कढई असते, सोबतच तवासुद्धा. बघा अशा पद्धतीने आपण रोज रोज त्याचा वापर केल्यानंतर अशा पद्धतीने पूर्णच खालच्या साईडने काळा होऊन जातो. किंवा कधी काय होतं की आपल्याकडनं गॅससुद्धा संपलेला संपत येतो गॅस, त्यावेळेस गॅस लाल चालतो, त्यावेळेससुद्धा अशा प्रकारे जे आपले काही भांडे आहे ते काळ काळे होतात, खालच्या साईडने तो खूप जास्त प्रमाणात खराब होतात. तुमच्याही घरामध्ये जर असे करपलेले किंवा काळे कुट्ट खालच्या साईडने जर भांडे झालेले असेल, कढाई किंवा तवा किंवा अशा पद्धतीने कुकर, ते तुम्ही या पद्धतीने क्लीन करू शकतात. आणि बघू शकतात फक्त आपल्याला यावरती व्यवस्थित आता मी हे जो दिवा आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीने घासलेला आहे आणि रिझल्ट मी तुम्हाला तुमच्यासमोरच दाखवत आहे. याच पद्धतीने तुम्ही तवा किंवा कढाईसुद्धा क्लीन करू शकतात आणि रिझल्ट बघू शकतात. व्यवस्थित पाण्याने याला धुवून घ्यायचं आहे. कितीही करपलेलं काळं जर भांडं झालेलं असेल तरी ते सुद्धा तुम्ही या पद्धतीने यूज करून म्हणजे बघा जो आपण दिवा जो आहे तो यावरती घासल्यानंतर जो काही काळवटपणा असतो आणि जे आपण काही मिश्रण यामध्ये टाकलेलं आहे त्या मिश्रणामुळे जेवढं काही करपलेलं किंवा काळे झालेले हे जे भांडे असतात ते लवकर निघतात कमी मेहनतीमध्ये आणि दिसायलाही बघा अगदी नव्यासारखं दिसतं. रिझल्ट मी तुम्हाला तुमच्या समोरच दाखवत आहे. व्हिडिओला कुठल्याही प्रकारचं मी स्किप केलेलं नाही आहे. आणि बघू शकतात याला मी व्यवस्थित स्वच्छ पाण्याने आता धुवून घेत आहे. आणि बघू शकतात अगदी कुकरचा खालचा भाग कसा होता तुम्ही सुरुवातीला बघितलाच आणि आता तुम्हीच बघा रिझल्ट तुमच्यासमोर आहे. त्यानंतर तवासुद्धा बघा याच पद्धतीने मी क्लीन करत आहे. सुरुवातीला तुम्ही तव्याची हालत बघू शकतात, पूर्ण काळा तवा या ठिकाणी झालेला आहे. आता ह्याच दिव्याचा यूज करून मी तवासुद्धा या ठिकाणी क्लीन करून तुम्हाला दाखवत आहे. म्हणजे जो दिवा आपण टाकून देणार असतो त्या दिव्याचा जर तुम्ही अशा पद्धतीने जर वापर केला तर नक्कीच तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप फायदा होणार आहे. आणि जो दिवा असतो मातीचा असल्यामुळे त्यामध्ये एक प्रकारची जी लाल माती असते ती आपल्याला हे करपलेले जे भांडे आहे ते काळ काळी पडलेली भांडे धुण्यास खूप जास्त मदत होते. आणि बघू शकतात मी या ठिकाणी तव्यालासुद्धा सेम याच पद्धतीने क्लीन केलेलं आहे. व्यवस्थित तव्याला आता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधीसुद्धा मिळेल. आणि बघू शकतात तवा सुरुवातीला कसा होता आणि त्यानंतर कसा झालेला आहे. म्हणजे आपण हे एकदा जरी बनवून ठेवलं ना तरी भरपूर दिवस आपण याचा वापर करू शकतो. फक्त ज्यावेळेस तुमचं काम होईल त्यावेळेस व्यवस्थित याला उन्हामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे पुन्हा यूज करण्यासाठी हे असं कडक तयार होईल. त्यानंतरची दुसरी टिप्स या ठिकाणी शेअर करते. तर बघा आपल्या सर्वांकडे भरपूर मातीचे दिवे आता उरलेले राह असतील आणि असतातच, कारण आपण दिवाळीमध्ये भरपूर दिवे खरेदी करून घेऊन येत असतो. तर बघा त्यातलाच एक दिवा मी या ठिकाणी घेत आहे. आता याचासुद्धा वापर कशा पद्धतीने आपण करू शकतो, दुसरी टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, आपल्या सर्वांच्याच घरामध्ये अशा प्रकारच्या किसण्या वापरल्या जातात. मग मोठी किसणी असू द्या किंवा मग अशा प्रकारची अद्रक म्हणजे जे आलं किसतो आपण तीसुद्धा किसणी बऱ्याचदा काय होतं की छोटी असल्यामुळे त्याची जी धार आहे लवकर निघून जाते, खराब होते. तर त्या किसणीला आपण लवकर टाकून देतो, कारण त्याने बारीक होत नाही म्हणून आपण त्याचा यूज करत नाही. तर अशी जर किसणी तुमच्याकडे असेल तर तिला धार लावण्यासाठी तुम्ही या पद्धतीचा वापर करू शकता. तर बघा, आपल्याला मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि, आणि या किसणीवरती व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने घासायचा आहे. आणि बघा, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघण्यापेक्षा जर तुम्ही हे स्वतः जर ट्राय केलं तर तुम्हाला याचा रिझल्ट नक्की बघायला मिळेल आणि खूप युजफुल आहे. आता हे घासल्यानंतर काय होतं, यामध्ये बारीक बारीक मातीचे कण असतात, खडे असतात, जेणेकरून आपल्या ज्या किसणीचे जे टोकं असतात त्याला व्यवस्थितरित्या धार येते आणि किसणी अगदी नव्यासारखी चालायला लागते. या दोघंही ट्रिक खूप छान आहे आणि खूप युजफुलसुद्धा आहे. आणि हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसं लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी भरपूर रोजच्या उपयोगात येणारे महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत रोजच घेऊन येत असते. आणि बघू शकतात, अगदी जी किसणी आहे, जुनी झालेली किसणीसुद्धा आपण या पद्धतीने नव्या किसणीसारखी बनवू शकतो, ते पण जुन्या दिव्यापासून. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.